नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या माहे मार्च महिन्याच्या वेतनात होणार आठ हजार रुपयाची वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी एक मोठी खुशखबर आहे. एक मार्च पंचवीस पासून महागाई भत्त्यात छप्पन टक्के वाढ होणार आहे. या वाढीमुळे सरकारी कर्मचारी पगारात आठ हजार रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ महागाईच्या प्रभावात तोंड देण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना आर्थिक धैर्य देण्यासाठी करण्यात आली आहे. महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्याचा पगाराचा एक भाग असतो, जो महागाईच्या प्रभावाला समतोल ठेवण्यासाठी दिला जातो. डी ए प्रत्येक सहा महिन्यांनी सुधारित केला जातो आणि तो उपभोक्ता मूल्य निर्देशांक म्हणजे C P I I W वर आधारित असतो. महागाईपासून संरक्षण, वाढत्या किमतीच्या प्रभावाला समतोल ठेवतो. आर्थिक स्थैर्य, कर्मचारी आणि पेन्शनला त्यांचे जीवनमान टिकून ठेवण्यास मदत करतो. खर्च शक्ती वाढते, जास्त पगारामुळे बाजारातील मागणी वाढते, त्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळते. डी ए वाढीचा परिणाम सरळ परिणाम कर्मचाऱ्याच्या पगारावर होतो. खालील तक्त्यामध्ये विविध वेतन पातळ्यावर होणाऱ्या संभाव्य वाढीची माहिती दिली आहे. महागाई भत्त्याप्रमाणेच पेन्शन्सला महागाई सवलत म्हणजेच डी आर दिली जाते. ही डी आर देखील आता छप्पन टक्के होणार आहे. त्यामुळे पेन्शनधारकांनाही आर्थिक फायदा होईल. डी आर वाढीचे फायदे. किमान पेन्शन, सध्या किमान पेन्शन नऊ हजार रुपये आहे. डी आर वाढल्याने यात वाढ होईल. जास्तीत जास्त पेन्शन, ज्यांची पेन्शन जास्त आहे त्यांनाही डी आर अंतर्गत फायदा होईल. महागाई भत्ता दरवर्षी दोन वेळेस वाढविला जातो. खालील तक्त्यामध्ये गेल्या काही वर्षातील डी ए वाढीचा डेटा आहे. हा डेटा दर्शवतो की सरकार महागाईचा प्रभाव कमी करण्यासाठी सातत्याने महागाई भत्ता वाढवत असते. जर महागाई भत्ता दर वाढत राहिली तर जुलै पंचवीसमध्ये डी ए आणखी वाढू शकतो. तज्ज्ञांच्या मते डी ए साठ टक्क्यापर्यंत जाऊ शकतो. दोन हजार सव्वीसमध्ये महागाई दर पासष्ट टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. सरकार प्रत्येक सहा महिन्यांनी C P I W data पाहून निर्णय घेते. कर्मचाऱ्यावर आणि अर्थव्यवस्थेवर परिणाम. पगार वाढल्याने जीवनमान सुधारेल. महागाईमुळे होणारा आर्थिक ताण कमी होईल. अर्थव्यवस्थेवर परिणाम. खर्च शक्ती वाढल्यामुळे बाजारातील मागणी वाढेल. यामुळे देशाच्या आर्थिक वृद्धीला चालना मिळेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन ज्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.